नमस्कार मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार हे स्वतःला हिंदुत्ववादी दाखवण्यासाठी प्रयत्न करतायत असा आरोप अजित पवार गटाच्या सुनील शेळके या आमदारांनी केलेला आहे. रोहित पवार हे सत्तेत लवकरच सहभागी झालेले तुम्हाला दिसतील अशी भविष्यवाणीही सुनील शेळके यांनी व्यक्त केलेली आहे. आता रोहित पवार हे खरंच सत्तेत येतील किंवा येणार नाहीत हे भविष्यकाळ आपल्याला सांगेल, पण रोहित पवार हे खरंच हिंदुत्ववादी झाले आहेत का किंवा स्वतःला हिंदुत्ववादी आहेत असं दाखवू इच्छितात का, तर त्याला आधारही तसाच आहे. प्रयाग प्रयागराज येथे कुंभमेळा भरला होता आणि या कुंभमेळ्यात गंगेत स्नान करण्यासाठी रोहित पवार तिथे गेले होते. तिथे त्यांनी गंगेत स्नान केलं आणि तो फोटोही त्यांचा चांगलाच व्हायरल झाला. तो फोटो रोहित पवार यांनी स्वतः व्हायरल केला का, तर निश्चितच त्यांनी स्वतः व्हायरल केला. तसं म्हणजे गंगेत स्नान करणं किंवा कुंभमेळ्याला जाणं हा प्रत्येकाच्या आस्थेचा विषय आहे आणि रोहित पवार हे हिंदू आहेत त्यामुळे ते तिथे गेले. आता रोहित पवार यांना आपण हिंदुत्ववादी आहोत हे दाखवायचं नसतं तर त्यांनी हे सगळं गुपचूप आटोपलं असतं, पण ते तिथे गेले, त्यांचा फोटोही व्हायरल झाला. इतकंच नाही मित्रांनो, तर तिथून त्यांनी कॅन भरून गंगाजल आणलं आणि ते त्यांच्या मतदारसंघात अनेकांना घरपोच केलं. हा रोहित पवार यांचा प्रयत्न ते हिंदुत्ववादी होत आहेत असं म्हणण्यास पुरेसं आहे. पण ज्या वेळेस रोहित पवारांच्या हे लक्षात आलं की आपण हिंदुत्ववादी होतोय किंवा आपल्याला हिंदुत्ववादी होतोय असं म्हटलं जात आहे, त्यावेळेस रोहित पवार यांनी कदाचित त्या पापाचं परिमार्जनही केलं. कारण एक दोन दिवसांपूर्वीच रोहित पवार यांची छावाबद्दलची एक प्रतिक्रिया आली होती. त्या प्रतिक्रियेत रोहित पवार म्हणाले होते की संभाजी महाराज यांचा वध किंवा त्यांना ज्या पद्धतीने औरंगजेबाने मारलं हे मनुस्मृतीत सांगितलेलं. आता मनुस्मृतीचा उल्लेख अनेक सेक्युलर किंवा स्वतःला अगदी मुस्लिम दर्जेने म्हणणारे अनेक जण हे हिंदुत्ववाद्यांना डिवचण्यासाठी मनुस्मृतीचा आधार घेत असतात. त्याप्रमाणे रोहित पवार यांनी देखील मनुस्मृतीचा आधार घेतला आणि अप्रत्यक्षरित्या सांगून टाकलं की संभाजी महाराज यांची जी हत्या झाली त्याला मूळ कारण मनुस्मृती आहे. हे सगळं सांगताना रोहित पवार यांनी आपल्यावर लागलेला हिंदुत्वाचा ठपका हा पुसून टाकण्याचा प्रयत्न केला. मग शेळके म्हणतात की रोहित पवार हे आता हिंदुत्ववादी दाखवण्याचा प्रयत्न करतायत, त्यात किती तथ्य आहे. पण एका गोष्टीत शेळके यांच्या म्हणण्यात तथ्य असू शकतं आणि ती गोष्ट म्हणजे रोहित पवार यांना अजित पवार यांच्यासोबत सत्तेत येण्याची इच्छा असू शकते. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की रोहित पवार यांनी मध्यंतरी एक खंत व्यक्त केली होती. ते म्हणाले होते की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मला काम करण्याची संधी मिळत नाही. असं जेव्हा रोहित पवार म्हणाले त्यावेळेस त्यांचा रोख हा अर्थातच सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांच्याकडे होता. सुप्रिया सुळे यांच्यामुळे मला राष्ट्रवादीत काम करण्याची संधी मिळाली नाही हे काही ते बोलले नाहीत, पण त्यांच्या म्हणण्यात जो अर्थ अभिप्रेत होता तो तसाच होता. आणि त्यामुळे रोहित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये सध्या अस्वस्थ आहेत असं म्हटलं जात होतं आणि आजही ते म्हटलं जात आहे. आणि त्यामुळे रोहित पवार यांना सत्तेत जाण्याचे वेध लागले आहेत का असा कोणी निष्कर्ष काढला तर त्यात चुकीचं असं काही नाही. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की रोहित पवार यांची बारामती ॲग्रो ही कंपनी सध्या वांद्यात आलेली आहे. त्याच्यावर ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत, आयकर विभागाने धाड टाकलेली आहे. अशा वेळेस सत्तेत आलं तर हे जे काही लचांड मागे लागलेलं आहे ते नाहीसं होऊ शकतं, कारण हे लचांड धुवून काढण्याचं काम किंवा हे संपवण्याचं काम आपले आजोबा करू शकत नाहीत, शरद पवार करू शकत नाहीत, पण आपले काका मात्र करू शकतात असं रोहित पवार यांना वाटलं तर त्यात नवल नाही. आणि त्यामुळे रोहित पवार हे सध्या सत्तेत जाण्याचा प्रयत्न करतायत का, तर त्याला कुठेतरी सकारात्मक बाजू दिसते.
अर्थात रोहित पवार हे हिंदुत्ववादी झालेत का, तर त्याला शंभर टक्के ना आहे. कारण हिंदुत्ववादी होत असताना किंवा आपण हिंदुत्ववादी दिसतोय, होताना दिसतोय असं त्यांना वाटत असताना त्यांनी तो शिक्का पुसून टाकण्याचा प्रयत्न केला तो छावा चित्रपटाच्या निमित्तानं. आणि त्यामुळे रोहित पवार हे काही हिंदुत्ववादी वगैरे होणार नाहीत, पण हो, सत्तेचा फायदा घेण्यासाठी रोहित पवार हे निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये सहभागी होऊ शकतील. अर्थात तो मुहूर्त कधी आहे हे लवकरच आपल्याला कळेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.